आपण नेहमी ऐकतो की गाय ही आपल्या संस्कृतीत आई समान मानली जाते. तिला धार्मिक आणि वैद्यकीय महत्व आहे. 2015 मध्ये महाराष्ट्र सरकारने गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला. या कायद्यामुळे गायी, बैल, वळू, वासरं यांच्या हत्येवर पूर्ण बंदी आली. उद्देश होता गोमातेचं संरक्षण. पण 10 वर्षानंतर पाहिलं तर या कायद्यामुळे गायीचं खरं संरक्षण झालं की शेतकऱ्यांचीच कोंडी झाली, हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. यावरती तरुण शेतकरी दत्ता गढे यांचं म्हणणं अगदी थेट आहे. ते म्हणतात की हे सरळ सरळ रॅकेट आहे. गोरक्षकांच्या नावाखाली काही लोक शेतकऱ्यांच्याच गाड्या अडवतात, पैसे उकळतात. यात खरी गोसेवा नाही, खरी गोभक्ती नाही, असं दत्तांचं म्हणणं आहे की यात तथ्यही दिसून येतं. कारण संगमनेर, लातूर, बुलढाणा, सोलापूर अशा अनेक ठिकाणी शेतकरी भाकड जनावरं घेऊन आंदोलन करतायत. भाकड जनावरं म्हणजे शेती योग्य कामात उपयोगी न राहिलेली जनावरं. ही जर विकता आली नाही तर शेतकऱ्याला बियाणं, घर खर्च, बाकीचा खर्च आणि कर्ज या सगळ्यात अडचण येते. गेवराई बाजाराचा विचार करा. जालना जिल्ह्यातला हा मोठा जनावरांचा बाजार आहे. इथे आजूबाजूच्या गावातून शेतकरी आणि व्यापारी जनावर खरेदी विक्रीसाठी येतात. पण आता हेच अवघड झालंय. व्यापारी गणपत भोसले सांगतात, बाहेरून मला आणायला गेलं तर बजरंग दलवाले गाड्या अडवतात. शेतकऱ्यांची असो वा व्यापाराची, कुणालाही सोडत नाही. पैसे घेतल्याशिवाय गाडी सोडत नाही. 1000 2000 नाही तर 10-10 हजार रुपये घेतात, असं प्रत्यक्ष अनुभवावरून ते सांगतात. याच बाजारात काकासाहेब भिरे हे गेल्या 30 वर्षांपासून बैलांचा व्यापार करतात, पण त्यांनाही आता अडचणी आलाय. ते सांगतात की बैल धरतात, म्हणतात तू कापायला विकतोयस, नंतर रोकड सामानाची मागणी करतात. 1000 2000 नव्हे तर ते 10,000 मिटवतात. म्हणजे गोरक्षणाच्या नावाखाली काही लोकांनी हा सरळ सरळ पैसे कमवण्याचा मार्ग केलाय. या सगळ्यांचा परिणाम कुरेशी समाजावरही झालेला आहे. कुरेशी समाज परंपरेनं मांस व्यापाराशी जोडलेला आहे, पण गोरक्षकांच्या दडपशाहीमुळे त्यांनी मागील 2 महिने जनावरं विकत घेणं बंद केलंय. कारण रस्त्यात जनावरं अडवली जातात, व्यापाऱ्यांना मारहाण केली जाते आणि गाड्या जबरदस्ती गोशाळेत टाकल्या जातात. त्यामुळे हा अन्याय सहन न करण्याचा निर्णय त्यांनी आता घेतलाय. या सगळ्या घडामोडींवर तज्ज्ञांचं मत वेगळंच आहे. निमकर कृषी संशोधन संस्थेच्या संचालिका डॉक्टर चंदा निमकर सांगतात की नर वासरं उपाशी मरतायत, कारण त्यांना विकायला परवानगी नाही. शेतकरी त्यांना सांभाळू शकत नाही आणि मोठं झाल्यावर मारताही येत नाही. मग शेवटी शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर सोडून द्यावं. या परिस्थितीला गोरक्षक जबाबदार आहे का सरकार जबाबदार आहे, हा मोठा प्रश्न आहे. आकडेवारी बघितली तर चित्र अधिक गंभीर आहे. 2012 मध्ये राज्यात गाई बैलांची संख्या 1 कोटी 54 लाख होती. 2019 मध्ये ती घटून 1 कोटी 39 लाखांवर आली. म्हणजेच फक्त 7 वर्षात 10% घट झाली. देशी गायींच्या संख्येत तब्बल 20% घट झाली. उलट म्हशी आणि मेंढ्या शेळ्यांची संख्या मात्र वाढली. म्हणजे गायी वाचवण्यासाठी आणलेल्या कायद्यामुळे गायींचंच अस्तित्व धोक्यात आलंय. शेतकरी नेते राजू शेट्टी म्हणतात, देशी गायी कोणी विकत घेत नाही. जर फक्त देशी गायींचा हत्याबंदी कायदा झाला असता तर बरं झालं असतं, पण बैल, वळू, नर वासरं यांच्यावरती बंदी घालून शेतकऱ्यांना अडचणीत टाकलं. तर आमदार सदाभाऊ खोत थेट सवाल करतात की गोरक्षक कोण?
आमच्या गायीसाठी चारा तुम्ही देता का? पाणी तुम्ही घालता का? शेण साफ करता का? मग आमच्या गायीवर तुमचा हक्क कसला? हा गब्बर सिंगपणा बंद झाला पाहिजे. खाद्य संस्कृतीचे अभ्यासक शाहू पाटोळे सांगतात की जनावर म्हणजे शेतकऱ्यांचं ATM आहे. कधीही गरज लागली की जनावर विकली आणि लगेच पैसे मिळाले. पण आता हे ATM बंद झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण ढासळलंय. अभ्यासक श्रीकांत कुवळेकर यांचं म्हणणं आहे की गुरांचा वापर शेतीत फार तर 2 ते 3 महिने होतो, बाकी 9 महिने त्यांना सांभाळायला लागतं आणि शेतमालाला भावच मिळत नाही तर हा खर्च शेतकरी कसा करणार? सरकार एकीकडे म्हणतं की देशी गाय ही राज्यमाता आहे, गोशाळांना अनुदान दिलं जातं, पण शेतकऱ्यांना मात्र काहीच मदत मिळत नाही. प्रश्न असा आहे की जनावर शेतकऱ्यांनी नैसर्गिक मृत्यूपर्यंत सांभाळावी अशी अपेक्षा सरकार ठेवतोय, पण त्याच्यासाठी पैसा आणायचा कुठून? म्हणून शेवटी उपाय फक्त तीनच आहेत की सरकारनं शेतकऱ्यालाही अनुदान द्यावं, जनावरांच्या बाजारावरील बंद उठवावी आणि कायद्याचा फेरविचार करावा. नाहीतर देशी गाय हा प्राणी पुढच्या पिढीला फक्त पुस्तकात किंवा चित्रातच दिसेल, प्रत्यक्षात नाही. गाय नक्कीच वाचली पाहिजे, यात वाद नाही, पण शेतकरी जगलाच नाही तर ती गाय कोण पाळणार हा प्रश्न सरकारला विचारावा लागेल. गोरक्षणाच्या नावाखाली जर शेतकऱ्यांचं गोऱ्हाण होत असेल तर ही परिस्थिती जास्त काळ टिकणार नाही. शेतकऱ्यांच्या आवाजाला दाद मिळाली पाहिजे, कारण गाय ही फक्त धार्मिक भावनेशी जोडलेली नाही तर ती शेतकऱ्यांच्या जगण्याशी जोडलेली आहे. यावरती तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.